वहिनी, चौदा तारीख लय लवकर नाही होऊन राहिली का जी? लयच लवकर होऊन राहिली आहे ना? तिकडे काय लागत होतं तीस तारखेला, आहे का नाही? किती लवकर होऊन राहिली चौदा तारीख.
काढू दे ना आता, काढलं तर चौदा तारीख काय ना तीस तारीख काय, काय एवढं दिवसाचं हे आहे, करणे आहे ना. आ लग्न तुम्हालाही करणे आहे, आई बाबालाही तुमचं करणे आहे. मग चौदा असो का तीस असो, हा राहू दे ना आता. त्याच्या मतानं ते काही असन त्याचं वाला म्हणून काढली असन चौदा तारीख.
<laughs> तुम्ही बी आता का नाही माझ्या घरच्या लोकांसोबतच भाग घेऊन राहिले जी. हा वहिनी, <laughs> तुम्ही ते त्याच्यासारखेच बोलून राहिले तुम्ही बी आता वहिनी.
नाही, तसं गिसं नाही म्हणा श्वेताताई, तसं गिसं नाही, पण जाऊ दे ना आता, करणे आहे ना, मग काय लय एवढं टेन्शन घ्यायचं. कोणत्याही दिवशी जुडवो. आणि तुमचं घर ना माय घर काय वेगळं वेगळं आहे का? आता मी या घरची सून आहे तर हे माय घर झालं का नाही?
हो, ते तर आहे म्हणा, बरोबर आहे तुमचं. राणे, ए राणे.
बाप्पा, आता काय केलं रे बाप्पा मी? हा एवढ्या रागात काऊन आले बाप्पा या तोंड हेकडं वाकडं करून? बापा हा बापा काय म्हणते ना काय नाही का? आ, काय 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 झालं जे आहे, काय झालं? संध्यानं गीत नाही लावली चुगली? हा संध्याताईनं ते आहे एक चुगलेल. हा मायले भडकवतच राहते निसती मायाविषयी. हा श्वेताताई नाही आहे तशी, हे संध्यालाच हे आहे. संध्यानं तर नाही लावलं असं नाही तर काही. आ इकडली तिकडं आणि तिकडली इकडं. हा मग आणि जेवाच्या वेळेस मले दोन तीन अ, तीन टोमणे मारूनच दिले. हा.
काही नाही, मला खरं खरं सांग तू, खरं खरं सांग बरं त्या पोराविषयी, आपल्या शेताचं लग्न जुडलं आहे त्या श्यामविषयी सांग बरं खरं खरं काय तर कसं आहे तो पोरगा सांग बरं.
हा मग आतापर्यंत नाही विचारलं बाई आईनं, आणि आताच काऊन विचारून राहिलं? असं काय झालं बाप्पा? काऊन जे आई, काय झालं जे?
हे पाय, तुले सांगतो मी राणे, खरं खरं काय आहे त्या पोराविषयी सगळं काही सांगून द्या. हा? तू ननद देऊन राहिला आम्ही त्या गावात. हा लपून नको ठेवू, त्या गावातल्या पोराचं लग्न जुडलं पाहिजे बा म्हणून असं खोटं नको बोलू. हा खरं खरं सांग, ते पोरगं चांगलं आहे का नाही आहे एवढं सांग. आई आई, काय झालं सांगशील तसं? अशी काऊन विचारू राहिली तर अचानक? तुझे बाबा हे लग्न जुडवायला गेले का नाही, ते एक गोष्ट बाई भेटली म्हणते. आता ते काहीतरी सांगत होती म्हणते त्या पोराच्या पोराच्या मोठ्या भावाविषयी, म्हणे लफडेला आहे ना असं आहे न तसं आहे, तर म्हणून म्हटलं ते पोरग कसं आहे ना कसं नाही बा, आ त्याचा भाऊ असा आहे तर आ म्हणून म्हटलं.
लपडेल आहे का माय? श्यामजी लपडेल आहे? मला तर माहीतच नाही, बोलण्यावरून वाटलंय नाही मला कधी असं. माय किती मन आहे आता त्याच्या याच्यात, आता लग्न मोडून मायवाला. बाबा बाबा, आता असं आहे म्हणून श्याम मला माहित नाही, श्याम अशी आहे बा म्हणून. त्याच्या बोलण्यावरून कधीच वाटलं नाही मला. I love you I love you म्हणत राहते किती वेळा फोन करू करू, लपडेल आहे म्हणून माहित नाही मला. चुपचाप राहा तुम्ही, शिव चुपचाप राहा श्वेताताई, रडू नका. एवढीशी गोष्ट ऐकल्याबरोबर लगेच विश्वास नका ठेवत जाऊ. आणि असं लढणं अं, कायले चालू करून राहिले तुम्ही? नाही मोडत तुमचं लग्न गिग्न. लग्न असं कसं मोडणार आहे? आणि तुम्ही आता एवढे दिवस झाले तुम्ही बोलून राहिले तर तुम्हाला समजलं नाही का? श्यामचा स्वभाव नाही माहीत तुम्हाला? आ दुसऱ्यावर कायले लक्ष ठेवता? आणि कोणती बाई व्हायची?
कोणती बाई व्हायची? आ कोणती बाई होय ते? आ सांगितलं म्हणते श्याम तर चांगला आहे जी, ते त्याच्याविषयी काही वांदा नाही, पोरी बारीच्या याच्यात बिलकुलच नाही आहे तो पोरग. मग मी तुम्हाला आता याच्यासाठी नाही सांगू राहिली, माय नंदीला काय फसवीन का मी? मला राहा लागते नाही ह्या घरात जन्मभर, मी काय रे खोटी बोलणार आहे? आणि त्याचा मोठा भाऊही नाही आहे. हा मोठा भाऊ लागेच त्याचा भडभडा आहे, हा आणि मन मोकळ्या स्वभावाचा आहे, मजाकी आहे, तोंडावर प- चटकन बोलून देते, हा असा आहे बा तो. मी ना ते लफड्या लुपड्याचं तर अजूनपर्यंत ऐकलं नाही त्याचं वाला.
अहो नाही, ते सासरा आला नाही का तेव्हापासून तेच लावला नांदा. हा त्या पोराविषयी चौकशी करावं लागते, पोराविषयी चौकशी करावं लागते. पोराचा भाऊ असा आहे, मग पोरगं कसं असं आपण काढली नाही माहिती काही नाही असं तसं. हा अन राणीच्या ओळखीचा आहे बा म्हणून एवढं काही लक्ष दिलं नाही, राणी सांगी म्हणून असं असं त्या सासरा म्हणून राहिला बाई.
श्यामचं तसं काही निघालं नाही पाहिजे, मला लय आवडते आता श्याम. आता मी लग्न कसं मोडीन? <laughs> तसं नसलं पाहिजे श्यामचं. माझ्या सगळ्या मैत्रिणीला माहित आहे माझं लग्न जुडलं आहे म्हणून.
चल बरं, चल बरं, तू सांग बरं त्या सासऱ्याला समजव. हा म्हणजे चौकशी करावं लागते, चौकशी करावं लागते. हा ते त्याच्या मित्रानं जुडवली होय का नाही त्या त्या सासऱ्याच्या मित्रानं, तर त्यानं सांगले होते का नाही हे पाहुणे, तर चल बरं थोडीशी सांग बरं समजाव. सागर कुठे गेला सागर?
अं, काही नाही, ते बाहेर गेले बा, येतच असं ना आता.
आलो आलो आलो. काय झालं काय झालं हो राणी, काय झालं?
काही नाही, ते बाबा म्हणून राहिले म्हणते का अं, श्यामची चौकशी करायची, त्याच्या मोठ्या भाऊचं लफड्याचं असं काहीतरी माहीत पडलं म्हणते बाबा. बाबा होचे तुम्ही तर गेलते ना सोबत, काय झालं जी?
हो ते बसस्टॉपवर कोण राहते बसस्टॉपवर? ते बाई कचरा जाडत होती, ते म्हणे आम्हाला, म्हणे विचार करा विचार करा पोरीले द्यायच्या वेळेस विचार करा फसान तुम्ही. तर ते बाई नाही का ते अं, डोक्यावर पदर घेऊन राहते नेहमी, ते म्हणत होती.
असं म्हणजे गंगा काकू आहे. अरे तेव्हा या गंगा काकून होय का एवढं लावलं असं? बाई बाई, आणि घनश्याम दादाचं तर असं काही लफड्या लुपड्याचं आहे नाही बाई, पण विचारा लागन मला आईले फोन करून का आहे का नाही तर. पण श्यामचं तर काही असं आहे नाही, श्यामचं पूर्ण गावात माहीत आहे श्याम कसं आहे तर.
तू गेली नाही काय बा वावरात? तू आज घरीच आहे वाटते नाही? हो बा, आणि ते काऊन आज घरी आहे?
नाही माय, मला असं वाटलं माय पोरगी येन बा आता. आ ते लग्न लग्न जुडवाचं तारीख काढून राहिले होते का नाही म, आपल्या शकुनीबाईच्या पोराचं श्यामचं, तर तिचा सासरा आणि नवरा आलता बाई माझ्या जवाई समजा. आता मला वाटलं राणी येईन आणि राणीची सासू येईन म्हटलं, तर आता पोरगीच येऊन राहिली म्हटलं माईवाली, तर राहतो बा म्हटलं घरी. कायची माय पोरगी नाही आली आणि सासूही नाही आली बिचारे, दोघंच बापले का आले हो जवाईनं ते अं, जवाईचा बाप तिचा सासरा राणीचा, दोघंच आले माय. मग वाढू क- करू लागाले की मग शकुनीच्या बाईच्या घरी होती मी.
काढली मग तारीख? किती तारीख काढली हो मग लग्नाची?
चौदा तारीख काढली ना, चौदा तारीख काढली आणि तीस तारखेला कपडे घ्यायला जाणार आहे बाई. आता मलाही करावं लागेल ना बाई, नंदीचं ऐर आहे तर आम्हालाही यावेळेस खर्च आहे बाई. आ तिच्या नंदेचं लग्न म्हटल्यावर ऐर हे ते चांगलं भारीच घ्यावं लागेल ना बाई, तिच्या सासूले सासऱ्याले माया पोरीले आ जवायले, ह्यावेळेस तर खर्चच आहे बाई. हा मी तेच विचार करत होती मग. आणि मी म्हटलं अं, एक दोन महिने दोन एक महिने तरी लेट पाहिजे नव्हतं, हाय का नाही? म्हणजे थोडंसं आम्हाला बरं होऊन राहील जात होतं. म्हणजे ना आता आम्हाला चांगल्याच साड्या घ्यायला लागन ना बाई असं, आणि चांगलेच घ्यावं लागन, त्याले पैसे द्यावं लागन ना घ्यायले राणीले न जवाईले. बरं सासू सासऱ्याले थोडेसे क- कमी घ्यायचे, म्हणजे हलके घेतले तर चालन, पण जवायले ना पोरी पोरीले माया चांगलेच घ्यावं लागन ना हो.
माय तूही बरीच आहे म्हणता. आता तुझ्यावाल्या ऐरासाठी बिचारे त्याच्या दोघाचं लग्न <laughs> आता तुझ्या म्हणण्यानुसार दोन महिन्यानं करन का हो? ऐरासाठी? वा रे वा.
<laughs> नाही वा, तसं थोडी ना बिचारे. अहो असं म्हटलं मी, आम्हाला वाटलं आता त्या पोरीचे पेपर होईन बा तेव्हा लग्न काढन म्हटलं, तर फुरसत आहे बाई म्हटलं. तर आता अंदाजल्या मनात काय झालं आणि काय नाही ते राणीनं सांगितलं मले, हे श्याम नाही का तिकडं जाय म्हणते भेटाले तिच्या नंदेले, तर म्हणून लवकर लग्न काढण्यात आलं आता ते अंदाजल्या मनात. तर म्हणून मी अशी म्हणून राहिली होती आजवडं माया म्हणण्यानं माया वैरासाठी कायले अटकून ठेवून बाई लग्न गिग्न. थांब बापा, फोन वाजून राहिला हो मायावाला, थांब बरं. हॅलो, माय राणी होय वाटते राणी. हा बोल ना वा. काय गं आई, अ, ते श्यामचं मोठ्या भावाचं घनश्याम दादाचं अ, कायचं लपडं लपडं चालू आहे का गोष्ट म, बाहेर आपल्या गावात? माय सासरा म्हणून राहिला घरी येऊन विचार करा लागते आपल्याला, पोरीचं लग्न पाहू विचार करा लागते, मोडते का काय? तर माय सासरा काही समजून नाही राहिलं बाई. माय सासू आता माझ्या रूममध्ये आलती, मी माया नंदेसोबतच बोलून राहिली होती. तर सांग ना मला थोडंसं काय झालं ते. तर कोण म्हणे हो तुला असं बा त्याचं लपडं आहे म्हणून त्या सासऱ्याला कोण म्हणे असं? अहो काही लपडं गिपडं नाही, बायकोले आणणारे गेला तरी थो मग उद्या येते, मग बायकोले गे गेला आणाले. काही नाही वा, ते पोरगी अ, कॉलेजमध्ये होती म्हणते त्याच्यावाला, तर भेटली असन ते. आता कोणी कोणाला भेटते बाई ओळखीचं, तर बोलला असन दोन शब्द. इले त्या छाईले दारी गलत पाई मी. आता ते त्याचं वाला भांडण निपटलंय तरी गेलाय तरी घ्याले, कोण सांगेव त्या सासऱ्याले बापा? अहो गंगा काकून सांगितलं माझ्या सासऱ्याले बस स्टॉपवर, मग त्याच्या घराकडून चालले असं ना, तर सांगितलं. आणि तेव्हापासून माझ्या सासरा म्हणते विचार करा लागते, विचार करा लागते, पोराचा मोठा भाऊस असा आहे, लफडेल पोरग कसं असन मग, असा म्हणून राहिले होते माझ्या सासरे. तर म्हणून म्हटलं नाही तू म्हणून राहिली ना, तर मग मला तसंच सांगा लागन. असं काही नाही आहे ना आई, नाही तर बिनफालतू मायावरच येईन हो आई. नाही नाही तसं काहीच नाही बाई, बाई राणी काही घाबरायचं नाही. आपल्या गावातले लेकरं आपल्याला माहित नाही का? आता तू इथं राहतो तुला माहित नाही का? आता श्यामले तुला देणार होतो ना आपण, आ किती चांगलं पोरग आहे ते. काही नाही टेन्शन नको घेऊ, चांगलं पोरग आहे, काही नाही फसत ते. आणि त्या सासऱ्याला समजून सांग, आणि त्या घुबड तोंडीच्या याच्यावर बोलण्यावर विश्वास नका ठेवू म्हणा. त्या सासऱ्याला म्हणा ते बाई बारबड आहे म्हणा, ते बाई म्हण त्या सासऱ्याला बारबड आहे म्हणा, ते बाई म्हणा काही चवाची नाही म्हणा, नवऱ्याच्या हातच्या चांगल्या लाथा खाते म्हणा, साऱ्या गावातल्या बायाच्या हातच्या लाथा खाते म्हणा ते वाली, तिले सवयच आहे म्हणा, असं सांग समजावून त्या सासऱ्याले. बरं ठीक आहे बा, सांगतो मग मी.
बरं बरं ठीक आहे, ठेव मग. काय हो निर्मला बाई, हे गंगी गंगी पाय किती नालायक आहे. आ बस स्टॉपवरून तिकडून जात होती वाटते माझ्या जवाईनं तिचा सासरा, तर त्याच्याजवळ चुगली सांगितली म्हणते पोराले, अं, पोराच्या विषयी विचार करावा म्हणून तिच्या सासरा टेन्शनमध्ये आला म्हणते. सांगू आता कसं करावं आ त्या पोराचं बाई. हे खाते बाई आता लाता.
अमाय बाई, तिथंही आग लावली का हिनं? तिथंही लावली का आग? हो देवा देवा, हे पागल गिगल आहे का हो गंगी थोडीशी? आ दिमागात फरक गिरक आहे का हिच्या? काहून अशी करते बाळासारखी?
बाबा तसं काहीच नाही आहे, तसं काहीच नाही. मी आईला फोन लावला होता तर तसं काहीच नाही आहे म्हणे. ते बस स्टॉपवर नाही का त्यावाले घनश्याम दादाले त्याची मैत्रीण भेटली होती कॉलेजमधली, तर ते बोलताना म्हणते दोन तीन शब्द बोलून राहिली वाटते होते वाटते. तर त्या छाया वहिनीला असं वाटलं का अं, को- कोण होय ना कोण नाही बा, असंच होय, बाकी काही नाही. येऊ नाही राहिले त्या वहिनी तर मग वहिनी येऊ नाही राहिल्या, दादा गेलाय बी, तुम्हाला इकडं सोडून दिलं दादा ना, त्या घनश्याम दादा ना, आणि त्या वहिनीला आणायला गेल्या, येऊन राहिल्या वहिनी.
ते बाई तर लगेच सांगे हो बाई, हा ते कोणती बाई होई ना कोणती नाही तर.
बाबा ते गंगा काकू आहे, गंगा काकू तिले कामच नाही राहत कोणते, ते कानी अशीच याच्या त्याच्या घरी झगडे लावते. लय वेळा मार खाल्ला तिनं बायाच्या हातच्या. आ ती एवढी बाई बदमाश आहे का नाही तुम्हाला सांगू, आ का म्हणजे का नाही लय जणाचा मार खाल्ला तिनं. आ इकडली तिकडं आणि तिकडली इकडं लावते ते. आणि मी म्हणलंच नाही बाबा, आणि मी केलंच नाही बापा म्हणते, अशी म्हणते ते. आ तिच्या मतानं ऐकू नका, चांगले आहे ते दादा घनश्याम दादा, आणि श्यामचा तर काही विषयच नाही आहे म्हणा.
हो बापा, म्हणजे कसं आता कमी जास्त पाहता येते बापा आपल्याला, आणि लग्न झाल्यावर नाही पाहता येत ना मग, म्हणून होय.
नाही नाही तसं गिसं काही नाही आहे आई, तसं काही नाही. चांगला पोरगा आहे तो, घर बी चांगला आहे, त्या काकू बी चांगला आहे आणि ते दादाही बी चांगला आहे. फक्त थोडासा कसा तो दादा मन मोकळा आहे, भडकन काही बोलून देते, मनात ठेवत नाही, असा आहे तो दादा. दादाही चांगला आहे स्वभावाले. वहिनी एवढ्या दिवस राहिले असते का मग, एवढं मोठं लेकरू होतपर्यंत चांगले आहे. आईच बोलत होती तुमच्यासोबत फोनवर, पण नाही का मग मी म्हटलं राहू दे बा, मीच फोन कट करून ठेवला. आई का नाही बाहेर आहे थोडीशी दुसऱ्याच्या घरी, नाही तर आईच बोलत होती. आईसोबत बोलता का तुम्ही?
नाही नाही, राहू दे राहू दे, अन सांगितलं ना मग आता हाय ना बरोबर कॉलेजची पोरगी होय म्हणते नाही ते. बाबा कसं राहते, एखादी शब्द बोलायला लागते भेटलं कोणी तर. आता मी नाही का माझ्या लग्न झाला, पण मग आता कॉलेजच्या पोरी येते कुठं मार्केटमध्ये गे- भेटते, कुठं काही भेटते, तर बोलायला लागते एक दोन शब्द. आता सर म्हणते तुम्ही इकडं कुठं, तुम्ही तिकडं कुठं, असे बोलते तर हा हाय बा एक दोन शब्द बोलायला लागते. बरं बरं ठीक आहे.
यायले काय गरज चालली बाई पोरी सोबत बोलायची सागरजीले? आ सर सर करून बोलते म्हणते. माय देखता ते एकही पोरगी आली नाही, दिसत नाही. एकटे असल्यावर येते का यायले बोलायले पोरी बी? आ येऊ दे बरं रूममध्ये, काढतो यायची कशी राहते तर. हा पोरीसोबत बोलतो म्हणते, एक दोन शब्द बोला लागते म्हणते पोरीसोबत.
बसा तुम्ही, टेन्शन नका घेऊ, चांगला आहे पोरगा, टेन्शन नका घेऊ. नाही, आता राणीनं सांगितलं ना, राणीच्या मायने सांगितलं, मग आता काही एवढं हे करायचं आहे. आणि ठीक आहे मग जाऊ दे जाऊ दे, तीस तारखेला कपडे घ्यायला चाललं जाऊ आणि करून टाकू, जाऊ दे, चांगलं आहे ना. अरे माय मन धड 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 झालं होतं लेका छाती माईवाली, आच्या बाईनं सांगितल्याबरोबर हा पो फसवतो नाही चहा बहीण माय बी पोरीला देऊ असं वाटलं होतं मला. मग ते बरं झालं, जाऊ दे, आपल्या सुनेनं सांगितलं ना, याच्यापेक्षा सुनेपेक्षा जास्त अं, कोण कुठून को- चौकशी करणार आहे, आपली सून नसते गावची आहे म्हटल्यावर. जाऊ दे जाऊ दे, बरं ठीक आहे. ए राणे चल ना, एवढे डोळे फाडू फाडू कोण पाहू राहिली हो माझ्याकडे तू? हा हो काय झालं तुले, चल ना.
हो चल ना, चला सांगतो तुम्हाला कसं राहते तर पोरीसोबत बोलणं. इथं तर बोला नाही ना हे करायला आता आम्हाला हेच नाही. श्वेताताई बी माझ्या रूममध्ये राहते आता, संध्या बी येते आणि आईच्या बाबाच्या रूममध्ये हे अ- कुठं बोलावं काय बोलावं आपतच आहे बाई मध्ये बी आता. हां आता अं, स- संध्याकाळीच बोलावं लागेल याच्यासोबत, नाही तर मग वर तर गच्चीवर फोन करून बोलवा लागन, विचारा लागन. हां हे कायचं हे नाटक यायचं, पोरीसोबत बोलतो म्हणते.
काय पाहून राहिली हो, चाल ना चाल ना चाल म्हणून राहिलो मी तर. हा अहो मजाक होय मजाक होय, बाबाला तसंच सांगायला लागलं म्हणजे मजाक होय. चाल, तू मला माहिती आहे काय विचार करून राहिली तर.
हो का, विचार काय करून राहिले म्हणून मी समजलंय तुम्हाला लगेच आहे ना.
चाल शकी जवानाची <laughs> बाबाला हे करासाठी म्हटलं मी तसं, बाबा एवढं हे नाही, तू बी आता बाबासारखीच वागून राहिली काय? हा चाल, म्हणा लागते बाबा मजा मजा घे. चल बरं चल बरं, पाहू नको यार, मला घ्यावं लागते तुला, पाहू नको माटरे एवढे मोठे मोठे सोय आहे तुझ्या. हात पाहून राहिली, चल.
चला तुम्ही सांगतो मग तुम्हाला कसं राहते, चला.
हो चाल, सांगतो तो. मोठी सांगणार झाली, मी बी सांगतो मग तुला, चाल अशी राहिली तर सांग ना, चल.
हसण्यावर नको नेऊ. हां तुम्हाला सांगतो मी सागरजी, हसण्यावर नाही न्यायचं. हां
इथं भांडतं का बाबा नाही आहे ना इथं, चल ना आपल्या रूम मध्ये.
आपल्या रूममध्ये श्वेताताई आहे आणि कुठं चालता?
हॉलमध्ये बसू, चल बसू तिथं.